फर्स्ट इयरच्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपली जी टेस्ट आहे ती 8, 9 आणि 10 सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे आणि आपला जो टाईम आहे तो बदललेला आहे. तुम्हाला तशी सूचना पण मी दिलेली आहे. पुन्हा एकदा रिमाइंडर म्हणून सांगतो की 3 ते 4:30च्या दरम्यान तुमची जी टेस्ट आहे ती होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची, जे लोक ट्रेनने येतात किंवा ते बाय रोड येतात त्या सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर कॉलेजला पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. की आपला रस्ता जरी अर्धा तासाचा असला तरी 1 ते 1.5 तास आधी तुम्ही निघा, कारण ट्रॅफिक जाम होऊ शकते. तुम्हाला हे सगळं माहिती आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हेही माहिती की ट्रेन लेट होऊ शकतात, डिले होऊ शकतात, ट्रेन कॅन्सलही होऊ शकतात. जे मुलं लांब मुरबाडसारख्या विभागातनं येत असतील त्यांनी पण लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जायला जर का 2 तास लागत असतील तर आपण 4 तास आधी निघण्याचा प्रयत्न करा, कारण एकदा का तुमचा टेस्टचा वेळ निघून गेला की पुन्हा टेस्ट घेतली जात नाही. ती ॲज गुड ॲज बोर्ड एक्झामच असते, आपल्याला पुन्हा ती टेस्ट कंडक्ट करता येत नाही. आणि एकदा का तुमची टेस्ट मिस झाली की तुम्ही अब्सेंट म्हणूनच राहतात किंवा तुम्हाला कमी वेळ मिळाला, 10-15 मिनिटातच तुम्हाला फक्त 5 ते 10 मार्क्सच मिळाले, तर तुम्ही जोपर्यंत इंजिनिअरिंग होत नाही तोपर्यंत तुमचे ते मार्क्स 5 ते 10च राहणार आहे, त्याच्यामध्ये चेंजेस करता येत नाही. म्हणून सर्वांनी खूप खूप काळजीने यायचं आहे आणि लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस तुम्हाला आन्सर शीट देण्यात येईल त्यावेळेस आत्ता कोणाचेही एनरोलमेंट नंबर आलेले नाही आहे, त्यामुळे तुमचा रोल नंबरही नाही आहे आणि एनरोलमेंट नंबरही नाही आहे, परंतु तुम्हाला आपण सिरियल नंबर दिलेले आहे, तर तुम्ही सिरियल नंबर व्यवस्थित टाका आणि सिरियल नंबरसोबत तुमचं नाव आन्सर शीटवर पूर्ण लिहायचं आहे. जेवढी मुस्लिम विद्यार्थी आहेत त्यांनी पण आपलं नाव पूर्ण लिहायचं आहे, कारण मुस्लिम नावांमध्ये खूप सिमिलॅरिटीज असतात, त्यामुळे मुस्लिम विद्यार्थ्यांनी पण आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचा सिरियल नंबर व्यवस्थित लिहायचा आहे आणि तुमचं जो ब्रँच आहे mechanical first shift, mechanical second shift किंवा civil first shift, civil second shift जे व्यवस्थित लिहायचं आहे तुमच्या आन्सर शीटवर. वर समजा तिथे तुमच्या आन्सर शीटवर एखादा कॉलम जरी नसेल तरी पण तुम्ही स्वतः लिहायचं आहे, स्वतःचं नाव, स्वतःचं डिपार्टमेंट, स्वतःचं डिपार्टमेंटची शिफ्ट कोणती आहे ते व्यवस्थित लिहा, जेणेकरून तुमची आन्सर शीट शोधायला आम्हाला वेळ लागणार नाही आणि तुमचे योग्य मार्क्स योग्य ठिकाणी जातील. पुढची गोष्ट आहे, तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यास करूनच यायचा आहे, कोणीही कॉपी करण्याचा किंवा एकमेकांना विचारण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. तुम्हाला तुमचे जे इन्व्हिजिलेटर म्हणजे सुपरवायझर असतील ते लगेचच बाहेर काढतील, त्यामुळे तुम्ही रडत रडत कोणाकडेही गेलात तरी पण तुम्हाला कोणीही दया दाखवणार नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारची चिटिंग करायची नाही आहे, कोणतीही कॉपी आणायची नाही आहे, एकमेकांना मदत करायची नाही आहे. तुमची दोस्ती वगैरे जी असेल ती त्या एक्झाम हॉलच्या बाहेरच ठेवायची आहे, तिथे कोणीही एकमेकांची मदत करायची नाही. पुढची गोष्ट, जर का टेस्टमध्ये चांगले मार्क्स मिळायचं असेल तर तुम्ही पॉईंट वाईज उत्तर लिहा, तुमच्याकडे सिलेबस असणार आहे, तुम्हाला फॉर्मॅट माहिती आहे, त्याप्रमाणे तयारी करून या आणि 30च्या 30 मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची स्कोरिंग चांगली होईल किंवा बोर्डाच्या एक्झाममध्ये तुमचा काही प्रॉब्लेम असल्याकारणाने अभ्यास झाला नाही तर तुम्हाला पासिंगलाही ही जास्त मार्क्स लागणार नाही, कारण तुमचा ॲव्हरेज जर का 30 असेल तर 70पैकी फक्त 10 मार्क्स जरी तुम्हाला मिळाले तरी तुमची पासिंग होणार आहे बोर्ड एक्झाममध्ये. म्हणून सर्वांनी या युनिट टेस्टला अगदी गांभीर्याने घ्यायचं आहे आणि मॅक्सिमम म्हणजे जास्तीचे जास्त म्हणजे पैकीच्या पैकीच मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. चांगली हँडरायटिंग, चांगलं प्रेझेंटेशन आणि जेवढं विचारलेलं आहे तेवढीच उत्तरं जर का तुम्ही व्यवस्थित लिहिली तर तुम्हाला मॅक्सिमम मार्क्स मिळतील आणि असेच मार्क्स तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड युनिट टेस्टमध्ये आले तर तुमचा ॲव्हरेजही वाढेल आणि तुमचा रिझल्ट चांगला लागेल. I wish you good luck. तरी पण काही शंका असेल तर तुम्ही या व्हिडिओखाली कमेंट करू शकता. Thank you.